नमस्कार, OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजचा आपला हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे, ज्या महिला की ज्यांना या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर बनायचं आहे आणि तो अंगणवाडी सुपरवायझर कशा पद्धतीनं बनायचं आहे, त्याच्यासाठी काय पात्रता पाहिजे, त्याच्यासाठी काय वय पाहिजे, त्यासाठी काय शिक्षण पाहिजे, तसंच या सर्व गोष्टीची A to Z माहिती, या सर्व गोष्टीची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे कृपा करून या ठिकाणी आजचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आणि आपल्या मैत्रिणींनासुद्धा या ठिकाणी पाठवायचा आहे. तसंच हा व्हिडिओ तुमच्या स्टेटसला सुद्धा ठेवायचा आहे की जेणेकरून तुमच्यासारखं या ठिकाणी प्रेरित होऊन काही महिलासुद्धा या क्षेत्राकडे वळू शकतील की ज्या या ठिकाणी काय म्हणतात त्याला खाजगी नोकरी किंवा घरी शेतामध्ये राबू राबू ज्यांची जिंदगी या ठिकाणी काय होत चाललेली आहे, खितपत पडलेली आहे, अशा महिलांसाठी, ज्या खुश आहेत त्यांच्यासाठी नाही, अशा महिलांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तर अंगणवाडी सुपरवायझर हे एक चांगल्या प्रकारचं पद आहे. तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. लक्षात ठेवा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि नंतर तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते मला विचारा. पूर्ण अपूर्ण व्हिडिओ पाहून नुसतं प्रश्न विचारू नका. तसंच अंगणवाडी सुपरवायझरसाठी आपण व्हॉट्सअपचे ग्रुप बनवलेला आहे. ज्यांनी या ठिकाणी ग्रुप जॉईन केला असेल त्यांची काही गरज नाही, त्यांनी नसेल केला त्यांनी 8010457760 या नंबरवर अंगणवाडी ग्रुप माहिती पाठवा असं मेसेज करा किंवा अंगणवाडी ग्रुप लिंक पाठवा, मी मेसेज तुम्हाला त्या ठिकाणी पाठवून देणार आहे आणि संपूर्ण माहिती त्या ठिकाणी देणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तींकडे टेलिग्राम इन्स्टॉल आहे, ज्यांना व्हॉट्सअप इन्स्टॉल करायचं नाही त्यांनी टेलिग्रामला अंगणवाडी 2025 असं सर्च करायचं आहे. आपला अंगणवाडीचा ग्रुप तयार केलेला आहे. ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊनसुद्धा तुम्ही या ठिकाणी ग्रुपची लिंकवर जाऊन ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, चला तर या ठिकाणी आपण सुरुवातीला जाणू आहे की हे जे पद आहे S13 ग्रेडचं या ठिकाणी पद असते. मिनिमम या पदासाठी 1,22,000च्या आसपास या पदाला काय मिळतं पेमेंट, या ठिकाणी 55,000 ते 1,22,000च्या आसपास या ठिकाणी पेमेंट मिळत असतं. S13 ग्रेडचं हे पोस्ट आहे. याच्यानंतर जर म्हटलं डायरेक्ट तहसीलदाराची या ठिकाणी पोस्ट असते. अंगणवाडी सुपरवायझरच्या वर जी पोस्ट असते त्या पोस्टचं नाव आहे CDPO. काय आहे? CDPO पोस्टचं नाव आहे. तर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरच्या परीक्षा दोन प्रकारे होतात, लक्षात घ्या, समजून घ्या. तर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर कोणालाही होता येते, फक्त त्याच्यासाठी दोन प्रकारच्या परीक्षा होतात. आणि बऱ्याच महत्त्वाची एक गोष्ट आहे की बऱ्याच महिलांना या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर किंवा कोणतीही पोस्ट मिळवायची असते तर एक लक्षात ठेवा, कोणतीही पोस्ट जर तुम्हाला मिळवायची असेल तर सर्वात अगोदर तुम्ही पात्र झाले आणि नंतर मग अभ्यासाला सुरुवात करायची आहे असं जर तुम्ही करत असाल तर हे सर्व चुकीचं आहे. तुम्ही 12वीपासून first year, second year, third इयरपासून सुद्धा या पदाची तयारी सुरू करता. तसंही या ठिकाणी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांचा अभ्यास झाल्या झाल्या 2-3 वर्ष काही ते नोकरीवर लागत नाहीत. त्यापेक्षा तुम्ही ग्रॅज्युएशनच्या अगोदरच जर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची तयारी केली किंवा आतापासून तुम्ही सेकंड इयरला असेल तरीसुद्धा तयारी केली तरीसुद्धा या ठिकाणी ही पोस्ट मिळवू शकता. लक्षात ठेवा, ही पोस्ट दोन प्रकारे या ठिकाणी मिळवता येते. किती प्रकारे? दोन प्रकारे मिळवता येते.
एक आहे अंगणवाडीमधील सेविकांसाठी. कोणासाठी? सेविकांकरता असते, त्या भरतीला म्हटलं जाते अंतर्गत भरती. अंतर्गत भरती म्हटलं जातं. आणि ज्या परीक्षा कोणीही देऊ शकतात त्यांना म्हटलं जातं सरळ सेवा भरती. काय म्हटलं जातं? सरळ सेवा. तर ज्या अंगणवाडी सेविका आहेत फक्त त्यांच्यासाठीच आहे. त्यांना मिनिमम 10 वर्ष पूर्ण पाहिजे. किती? 10 वर्ष पूर्ण पाहिजे जाहिरात येण्याच्या दिवसाच्या अगोदरपर्यंत. जाहिरात आता काही महिलांना 9 वर्ष पूर्ण झाले असतील तरीसुद्धा त्यांनी अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे. आणि लक्षात ठेवा, नुसतं अंगणवाडी सुपरवायझरचा जर तुम्ही अभ्यास केला तर इतर भरपूर अशा स्पर्धा परीक्षेचा सुद्धा तुम्ही काय करू शकता, पेपर्स देऊ शकता. तर या ठिकाणी अंतर्गत जे भरती म्हटलं जातं, ज्याला डिपार्टमेंटल एक्झाम असं म्हटलं जातं, जे अंगणवाडी सेविकांसाठी असते, 10 वर्ष पूर्ण झालेल्या परीक्षा देऊ शकतात. आणि सरळ सेवा जी डिग्री झालेल्या कोणत्याही महिला या ठिकाणी ही परीक्षा देऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं शिक्षणाचा या ठिकाणी जो प्रॉब्लेम आहे तो आपला सॉर्ट आउट झाला. आता या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे की वय काय पाहिजे. शिक्षण या ठिकाणी आपलं संपलं. आता वय डिपार्टमेंटल परीक्षेसाठी सध्या 45 वयाची मर्यादा आहे, मात्र यांची वयाची मर्यादा ही 55 वर्षाची झालेली होती. किती? 55 वर्षे होती आणि आता ती 45 करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी ही जी मर्यादा आहे 55ची, सध्या कोर्टमध्ये केस आहे, कदाचित ती 50पर्यंत येऊ शकते. आता डिपेंड्स अपॉन कोर्टच्या केसमध्ये काय लागतं. पण नवीन GRनुसार 45 वर्ष केलेली आहे. तसंच नवीन GRनुसार यांनासुद्धा डिग्री कंप्लीट आहे. पहिले हे जे पद होतं हे फक्त 12वीवर म्हणजे 10वी पासवरच या ठिकाणी सुपरवायझर होता येत होतं, फक्त 10 वर्षाचं. आता मात्र डिग्री केलेली आहे. तर या डिग्रीसाठी सुद्धा 12वी पासवर ते पद करावं असं कोर्टात केस चालू आहे. आणि वयाचं सुद्धा वय एकदम 55चं 45 करणं म्हणजे खरंच हे नाइन्साफी आहे. दुसरी गोष्ट, आता या ठिकाणी इथं कास्ट कोणती असू द्या, विधवा असू द्या, कोणी असू द्या, 45 सध्या नवीन GRनुसार वय आहे. इकडे जर या ठिकाणी बघितलं तर डिग्री पाहिजे आणि वयाची जर गोष्ट म्हटलं तर खुल्या गटासाठी 38 वर्ष या ठिकाणी वय आहे. बाकी मग या ठिकाणी इतर खुल्या गटातले सोडून इतर जेवढी असतील अशा सगळ्यांसाठी 45 वर्ष वयाची अट आहे. दिव्यांगांना दिव्यांगाच्या आरक्षणानुसार त्या ठिकाणी आहे, अंशकालीनना अंशकालीननुसार आहे. आता जे EWS असतील म्हणजे ओपनमध्ये आहेत परंतु गरीब आहेत, ओपनमध्ये आहेत मात्र ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे, अशा लोकांना EWSचं सर्टिफिकेट काढता येते, प्रत्येक व्यक्तीला काढता येते. तर त्या ठिकाणी तुम्ही EWSचं सर्टिफिकेट जर काढलं तर 43 वर्षापर्यंत या ठिकाणी परीक्षेचं फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी आता आपण इतर गोष्टी पाहण्या अगोदर डबल अकॅडमीच्या 2 बॅचेस या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरच्या सुरुवात गेले 1-1.5 वर्ष झाले चालू आहेत आणि या बॅचेससाठी एक रेग्युलर बॅच या ठिकाणी आपल्या सुरुवात केलेली आहे. ज्या रेग्युलर बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes, e books, video download सुविधा, लेक्चर अनलिमिटेड वेळ पाहण्याची सुविधा, अशा सगळ्या सुविधा आपण खास करून त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
तर लक्षात ठेवा, या पॅकेजची जी आहे व्हॅलिडिटी 3 महिने, 6 महिने, 12 महिने अशा स्वरूपात आहे. तर तुम्ही रेग्युलर बॅच जॉईन करू शकता, ज्यामध्ये सर्व तुम्हाला मिळणार प्रत्येक गोष्ट. व्हिडिओ डाउनलोड करू शकता, एक व्हिडिओ किती वेळा पाहू शकता, कम्प्युटरवर पाहू शकता, आयफोनवर पाहू शकता, कुठेही पाहू शकता, लॅपटॉपवरही बघू शकता, सर्व सुविधा आहेत. तर दुसरी गोष्ट, एक जे स्पेशल मेंटरशिप बॅच आहे की ज्या लोकांना 5-5, 10-10 वर्ष स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात किंवा या दुनियेत राहायचं नाही आहे, ज्यांना पर्सनल गायडन्स पाहिजे, ज्यांचा शेवटचा चान्स आहे, ज्यांना कमीत कमी टायमात जास्तीत म्हणजे कमी वेळेत यश पाहिजे असेल. आता तुम्हाला माहिती आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये एकदा परीक्षा आली की 2-2, 4-4 वर्ष होत नाही किंवा एकदा चान्स गेले की परत ती परीक्षा होत नाही. अशाच महिलांसाठी खास मेंटरशिप बॅच आहे की जे उशिरा या क्षेत्रात पदार्पण करत आहेत. बरेच जण या ठिकाणी नुसतं सेल्फ मेहनत करून किंवा स्वतःच्या दिमागानं या ठिकाणी आपण तिथपर्यंत पोहोचतो, मात्र पोहोचायला खूप वेळ लागतो. जर स्मार्ट पद्धतीनं अभ्यास करायचा असेल, अभ्यास नियोजन करायचं असेल, पर्सनल गायडन्स, कसा अभ्यास करावा, काय अभ्यास करावा, काय वाचावं, काय नाही वाचावं, कशा पद्धतीने मार्क्स वाढवावे, कशा पद्धतीने 5-5, 7-7 वर्ष तयारी करूनसुद्धा पोस्ट मिळत नाही, तर अशा सर्व लोकांसाठी या ठिकाणी आपली मेंटरशिपची बॅच या ठिकाणी सुरू आहे. ऑलरेडी एक बॅच सुरू झालेली आहे, दुसरी बॅच आपली या ठिकाणी चालू आहे. तर अशा महिलांसाठी या ठिकाणी रेग्युलर बॅच आपण अवेलेबल केलेली आहे. ही बॅच 3 महिन्याची फीस हिची 2000 रुपये आहे. मात्र या ठिकाणी आज तुम्ही व्हिडिओ पाहत असल्यामुळे ही 2000ची बॅच या ठिकाणी मी तुम्हाला 500 रुपये सूट देत आहे आणि 1500 रुपयामध्ये असं समजा की समर ऑफर म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. 2 दिवसामध्ये ही बॅच तुम्ही जर जॉईन केली तर तुम्हाला ती तेवढ्यात मिळू शकते. बाकी मेंटरशिप बॅच त्याच्यामध्ये 100% गॅरंटी असेल, मात्र तुम्ही जर अभ्यास केला तर आम्ही सांगणार तसं जर वागलं तर असणार आहे. ती बॅचसुद्धा तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. तर या ठिकाणी आता आपल्याला पाहायचा अभ्यासक्रम बघितला, शिक्षण बघितलं, पात्रतासुद्धा बघितली. आता आपण पाहणार आहे की पेपर पॅटर्न कसा असतो, पुस्तकं कोणते वापरायचे आहेत. तर या ठिकाणी या परीक्षेसाठी जे असते निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नसते. सरळ सेवा भरतीसाठी 120 मिनिटाचा कालावधी असतो आणि या ठिकाणी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असे या ठिकाणी विषय असतात. प्रत्येक 25 प्रश्न 50 गुण, 25 प्रश्न 50 गुण, 25 प्रश्न 50 गुण, 25 प्रश्न 50 गुण असे 100 प्रश्नाला 200 गुण या ठिकाणी असतात. लेटेस्टमध्ये जर या ठिकाणी आपण बघितलं, लेटेस्टमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी आत्ताच सरळ सेवेच्या काही जिल्ह्याच्या परीक्षा झालेल्या आहेत, काही जिल्ह्याचे निकाल जाहीर झालेले आहेत, काही जिल्ह्यांचे निकाल बाकी आहेत. काही महिलांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं नाही, कारण की त्यांना 4 मार्क 2 मार्क कमी पडलेले आहेत. तर हे असं परत प्रत्येकाच्या जीवनात होऊ नये म्हणून या ठिकाणी आपण मेंटरशिप बॅच सुरू केलेली आहे, तर ती तुम्ही जॉईन करू शकता. आता या ठिकाणी आहे अंतर्गत भरतीसाठी जी परीक्षा आहे त्यांना फक्त 90 मिनिटाचाच वेळ आहे, निगेटिव्ह मार्किंग यांना सुद्धा नाही. एकूण 100 प्रश्न आहेत आणि 200 गुण आहेत. मात्र इथे मिनिटं कमी केलेले आहेत आणि या ठिकाणी विषय वेगवेगळे झालेले आहेत. इथं मराठी विषय आहे, इंग्रजी आहे, GK आहे, बौद्धिक चाचणी आहे आणि ICDS. लक्षात ठेवा, काही जण जर या ठिकाणी जुन्या पेपर पॅटर्ननुसार जर अभ्यास करत असाल तर या ठिकाणी लक्षात ठेवा, जुना पेपर 2013 साली झाला होता, तो इझी होता, त्यावेळेस पेपर पॅटर्न हा वेगळा होता. आता मात्र पेपर पॅटर्न हा या ठिकाणी वेगळं आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. ICDS हा जो विषय हा परफेक्ट जर तुमचा असला तर सिलेक्शन या ठिकाणी तुमचं होतं आहे. या सगळ्या परीक्षेसाठी मराठी 20 प्रश्न 40 गुण, इंग्रजी 10 प्रश्न 20 गुण, सामान्य ज्ञान 20 प्रश्न 40 गुण, बौद्धिक चाचणी 20 प्रश्न 40 गुण, ICDS 30 प्रश्न 60 गुण. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी दिलेले आहे. तर या सगळ्या परीक्षेसाठी डबल अकॅडमीनं आपल्या नोट्स, प्रत्येक विषयाच्या नोट्स अवेलेबल केलेल्या आहेत. बऱ्याच महिलांनी या ठिकाणी परीक्षा दिल्या, मात्र मार्क्स कमी पडलेले आहेत. तर या सगळ्या विषयाच्या GKच्या नोट्स आहेत, 10,000 प्रश्न, 12,000 प्रश्न, ICDSच्या नोट्स आहेत, इंग्रजीच्या नोट्स आहेत, मराठी आहे, गणित आहेत, बुद्धिमत्ता आहे, मराठी टॉपिक वाईज, इंग्रजी टॉपिक वाईज, अशा सगळ्या विषयाच्या नोट्स आपण अवेलेबल केलेल्या आहेत. या नोट्स तुम्ही घरपोच मागू शकता. तसंच या ठिकाणी तुम्हाला ॲप दिसते, ज्यांनी बॅचेस जॉईन केल्या नसतील त्यांनी या ठिकाणी पेड कोर्सेसमध्ये जाऊन OOAcademy Pune app download करायचं, तेथे जाऊन त्या ठिकाणी तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. तसंच या ठिकाणी आता आपण पाहणार आहे पुस्तकांची यादी. तर आपण प्रत्येक ठिकाणी हे पुस्तक तुम्हाला अवेलेबल होतात, फक्त ICDSच्या नोट्स सोडून. तसंच डबल अकॅडमीनं सरळ सेवेच्या टेस्ट सिरीज ॲप्लिकेशनवर टाकलेल्या आहेत किंवा घरपोचसुद्धा टेस्ट सिरीज मागू शकता, अंतर्गतच्या सुद्धा टेस्ट सिरीज तुम्ही घरपोच मागू शकता. तर या ठिकाणी मराठीसाठी तुम्हाला पुस्तक वापरायचं आहे बाळासाहेब शिंदे सरांचं, इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे सर, GKसाठी तात्याचा ठोकळा, गणित बुद्धिमत्तासाठी या ठिकाणी IBPS RS अग्रवालचं वापरू शकता किंवा पंढरीनाथ राणे यांचं वापरू शकता किंवा नितीन महाले, या कुठल्याही लेखकाचे दोन्ही पुस्तकं तुम्हाला वापरायचे आहेत किंवा वसे सर. गणित बुद्धिमत्ता हा वेगवेगळे आहेत, लक्षात ठेवा. तर हे जे पुस्तक आहेत या ठिकाणी तुम्हाला घेणं आवश्यक आहे, बिना पुस्तकाची कोणती पोस्ट तुम्ही काढू शकत नाही. तर आशा करतो इथे मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. राहिली गोष्ट आता जाहिरात कधी येणार, तर जाहिरात कधी येऊ शकते, तुमचा अभ्यास झाला आहे का, तुमचा 140 मार्काचा तर 150 मार्क्सचा अभ्यास असणं आवश्यक आहे, तो पण हाय लेवलच्या क्वेश्चनचा, तर त्या ठिकाणी तुम्ही तग धरू शकता, अन्यथा 2 आणि 4 10 मार्कात पोस्ट जाऊ शकते. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तसंच कोणकोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत त्याच्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी पाहून ठेवायचा आहे. आशा करतो यामध्ये तुमचे सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळाले आहेत. ज्यांना या प्रश्नाचे उत्तर मिळाले नसतील त्यांनी डबल अकॅडमी पुणेचं ॲप डाउनलोड करायचं आहे. तिथं पेड कोर्सेसमध्ये सरळ सेवा बॅचेसमध्ये जाऊन तुम्ही अंगणवाडीची बॅच या ठिकाणी जॉईन करू शकता, लक्षात ठेवा. तर ह्या अशा बॅचेस आहेत. ज्यांना खरंच यश मिळवायचं असेल त्यांनी चांगला अभ्यास करा, काही प्रॉब्लेम नाही, यश तुमच्याच हातात आहे. अशा प्रकारे तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर बनवू शकता. संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. नोट्स वगैरे तुम्ही मागवून घ्या लवकरात लवकर आणि त्या पूर्ण वाचा. बऱ्याच लोकांनी नोट्स घेतलेल्या आहेत मात्र त्या वाचलेल्या नाहीत, त्यामुळे त्याचासुद्धा काही उपयोग होणार नाही. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.